सर्वांना नमस्कार. रॉयल शेतकरी या कथेचा एकाहत्तरावा भाग आज अपलोड होत आहे. नवीन असाल तर कथा आवडल्यास आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आजचा भाग कसा वाटतो यावर कमेंट नक्की करा. तर वळूयात आपल्या कथेकडे. आता प्रियाने त्याला अडवले होते, पण शिवमला प्रियाचा राग आला होता, त्या मुलाला सबक शिकवण्यावाचून अडवले होते म्हणून. तसं त्यांचा प्रवास पण संपला. रेल्वे स्टेशन आलं होतं. तसे ते दोघे पण उतरले, पण शिवम जरा जास्तच रागात होता. पण प्रियाला पण ते समजून आले होते. तसे ते जवळजवळ दोन वाजता राहायला बुक केलेल्या हॉटेलमध्ये पोचले. पण आता शिवम तिच्याशी एका शब्दाने पण बोलला नव्हता. तसं तीच न राहून म्हणालीच, अहो तुम्ही असं करा, आपली गाडी बोलवा आपल्याला फिरण्यासाठी. हे असे होणारच असते सगळीकडे, तर त्यापेक्षा आपणच आपल्या मार्ग निवडलेला बरा. तसं तो काहीच म्हणाला नाही, पण त्याला तिचं म्हणणं पटलं होतं. तसा फोन पण केला त्याने घरी. रूममध्ये गेल्यावर ती म्हणाली, अहो खरंच सॉरी ना, आता नाही ना अडवणार मी तुम्हाला, बोला ना माझ्याशी. तो म्हणला, खरंच ना? ती म्हणाली, हो. तो म्हणला, बरं आवर, आपण खाली जाऊया, काहीतरी खाऊन येऊ. तसं तो स्वतःचे आवरत होता. तिने आज केव्हाच आवरून घेतलं त्याच्या आधी पण, पण आज तिने खूप अशी सुंदर लाल रंगाची साडी घातली होती आणि खरंच काय छान दिसत होती ती त्यात. तिला तसं खूप भूक लागली होती. तिने बॅगमध्ये आणलेलं सफरचंद काढलं आणि त्याची वाट न बघता कापून खायला लागली. तेवढ्यात तो पण आला. ती म्हणाली, अहो खाणार का? पण तिला इतकं सुंदर तयार झालेलं पाहून त्याची तर भूक कुठल्या कुठे पळून गेली होती. तो म्हणाला, हो, तू खाऊ तू खाऊ घालणार असशील तर नक्कीच. असं म्हणून तिने हात पुढे केला. तो म्हणाला, हं असं नाही हां, नकोच मला मग. ती म्हणाली, अहो काय हे, आधी हवं असतं, नको म्हणता नंतर. तसं तो तिला एकदम जवळ ओढून घेत म्हणाला, बरं. असं करून तो ती फोड स्वतःच्या तोंडात पकडली आणि तिला खुणावत म्हणाला, हं खा. तशी ती लाजून खाली पाहत म्हणली, नाही आम्ही नाही जा. तसं त्यानं आणखीनच मिठी घट्ट पकडून ठेवत तिच्या ओठांवर त्याचे ओठामध्ये पकडलेली फोड नेली आणि आता ती खाणार इतक्यात त्याने ती झटकन खाऊन तिच्या केसात हात घालून सरळ तिच्या तोंडात तोंड घालून तिथेच खूप डीप किस केला. तशी ती त्याला दूर ढकलत म्हणले, अहो भूक लागली आहे ना, चला. तो म्हणाला, का माझ्या प्रेमाने नाही भरणार का पेट पोट तुझं? तशी ती त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, ओहो, तुमच्या प्रेमाने जर पोट भरलं तर ना तुम्हाला काहीच मिळणार नाही, जमेल का? तसं तो आता तिला सहजच उचलून घेत म्हणला, हो का, नको मिळू दे, मी घेईल ना माझं माझं, मला हात आहेत, कळलं? ती म्हणाली, बरं पुरे आता चावटपणा, चला ना. आणि आता तो तसाच निघाला. तिला ती म्हणाली, अहो खाली तरी सोडा ना, कोणी पाहिलं तर काय म्हणतील? तो म्हणाला, ए इथे कशाला आलो आहोत आपण? ती म्हणाली, बरं पण रूममध्ये आल्यावर सगळे, चला ना आता. तसे ते पण जेवण करून आले. पण त्याने हॉटेल मॅनेजमेंटला खूप छान रूम सजवायला सांगितली होती. तो म्हणाला, प्रिया आपण थोडंसं बाहेर फिरून येऊयात येऊयात का? बसून बसून खूप पायजड झालेत ग. ती म्हणाली, हो. आणि तिनेच आता त्याच्या हातात मिठी मारून त्यावर तिचं डोकं ठेवून जरा फिरायला गेले. फिरून झाल्यावर जरा वेळाने गप्पा मारून झाल्यावर रूमकडे निघाले. पण तसा तो तिला म्हणला, आता घेऊ का उचलून? ती म्हणाली, हो. मग त्याने तिला उचलून घेतले. तिने चावीने दार उघडले. तसं रूममध्ये खूप अंधार होता. ती म्हणाली, अहो खूप अंधार आहे, मला अंधाराची भीती वाटते, लाईट लावा ना. तसं तो म्हणाला, बरं खरंच लावू ना, हवी आहे का लाईट? ती म्हणाली, हो खरंच. आणि त्याने तसा उजेड पण केला. तसं तिचे समोर असलेले तिने सुंदर असलेले सम समोर असलेले मनमोहक दृश्य आणि सजावट पाहून खूप लाजून नजर खाली झुकवली. तसं तो तिला त्या गुलाबाच्या पाकळ्यांनी चादर पांघरलेल्या बेडवर टेकून म्हणला, हो कशी वाटली रूम? पण तिनेच आता तिचे शर्मीने तोंडातून शब्दच फुटेना. तसं त्यानं तिची झुकलेली नजर हनुवटीवर धरून वर उचलून म्हणाला, काय हे इतकं लाजणं पण बरं नसतं ना, मग माझं काय होईल? तशी ती गोड हसली आणि त्याने तिच्या पायावर हळूच त्याची बोटे फिरवली आणि त्या स्पर्शाने ती खूप शहारली. त्याने आता कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता तिच्या नाजूक पायावर किस करत करत तिचे पैंजण काढून ठेवले आणि तसाच आणि तसाच किस करत करत तिच्या मांडीपर्यंत वरील तिळापर्यंत गेला आणि तिने त्याला थांबवले. तसा तो तिच्या थांबलेल्या हातावर सुद्धा किस करत करत तिच्या गोऱ्या गोऱ्या मानेवर पाठीवर हळूच त्याचे गरम श्वास आणि ओठ टेकवत होता. आणि आता तिच्या शरीरात रोमांचकारी लहरी उसळत होत्या.
आणि तिने तिचे पाय त्याच्या पायावर घासत होती, पण तो मात्र तिच्या गालावर, गळ्यावर, हनुवटीवर सगळीकडे खूप सारे किस करत होता. आणि आता तिचं पण शरीर त्याच्यासाठी पेटून उठलं होतं. तसं आज तिनेच त्याला स्वतःच्या खाली ओढून घेतले आणि त्याला सगळ्या शरीरावर ती कुठे बाईट करत होती तर कुठे किस. तसेच तिने आज त्याच्या शर्टचे बटन काढले आणि तिने त्याच्या भारदस्त असणाऱ्या छातीवर तिचे ओठ टेकवले. तसा शिवम म्हणाला, ए राणी, काय गं, आज तुझा मूड तर खूपच वेगळा दिसतो आहे, क्या राज है? तसं ती म्हणाली, हो का, त्यामागचा राज माझ्या नवऱ्याचं खूप खूप प्रेम आहे. तसं तो तिला एका झटक्यात स्वतःखाली घेऊन म्हणाला, अच्छा जी, मग तो चान्स तर मला पण हवा आहे, मी पण माझं प्रेम सिद्ध करून दाखवतो. असं म्हणून त्याने तिला तिच्या ओठांवर त्याचे ओठ टेकवले आणि तिला श्वासाचीही उसंत न घेऊ देता खूप डीप किस करत होता. तिच्या दोन्ही ओठांचा आळीपाळीने समाचार घेत होता. आता प्रियाला पण त्याच्या रपटप प्रेमाचा खूप आनंद होत होता, कारण तिला पण त्याची सवय लागली होती. पण किती केले, सवय झाली असली तरी ती नाजूक ती नाजूकच होती. तशातच त्याने तिच्या ओठांवर केलेल्या बाईटमुळे रक्त आले. ते पाहून तो म्हणाला, प्रिया, काय गं, किती सहन करशील गं मला? बघ जरा हार्ड रोमांस सहन होत नाही तुला. तू काहीच म्हणत नाहीस, पण बघ तुझं शरीर लगेच सांगते मला की आता बास म्हणून. तशी ती खूप लाजून म्हणाली, अहो अहो नको म्हणाले का मी तुमच्या रपटप किसला? नाही ना? मग तुम्हाला हवं ते तुम्ही करू शकता. असं म्हणून तिने त्याच्या कानावर बाईट केला आणि तो प्रियाला खरंच का असं म्हणून तिच्या खांद्यावर, गळ्यावर प्रेमाचे ठसे उमटवू लागला. आणि त्याने तिचे कपडे केव्हाच वेगळे केले होते, पण बेडवर असलेल्या गुलाबाच्या पाकळ्या हातात घेतल्या आणि तिच्या पोटावर, छातीवर टाकून सगळीकडे नुसते किसच करत होता. आता तिचे श्वास कमालीचे वाढले होते, कारण गुलाबाच्या पाकळ्या थंड होत्या आणि त्याचे श्वास गरम. तसेच त्याने तिच्या छातीवर असणाऱ्या तिळाच्या जागी आणि छातीवर खूप वेळ किस केला आणि किस करता करता हळूच तिची नाजूक सडपातळ कंबर दाबायचा. आणि आता ती त्यामुळे गरम तव्यावर पाणी पडल्यावर कसे तडफडते तशी त्याच्यासाठी झाली होती आणि हे त्याला कळत होतं. तरी तो तसाच अजून तिला तशीच मिठीत घेऊन तिच्यावर नुसता चुंबनांचा वर्षाव करत करून शेवटी तिच्या कमरेवरील तिळाच्या जागी आला.
आणि तिथे त्याने घेत असलेल्या किसमुळे मात्र तिच्या पोटात गोळे उठायला सुरुवात झाली होती. आता तिचं तीच खूप उत्सुक झाली होती त्याच्यासोबत मिळण्यासाठी. तसे आता स्वतःच्या भावना विवश झाली होती ती, हे त्याच्या लक्षात आले होते. म्हणून ती फक्त बेडशीट घट्ट पकडून म्हणाली, अहो माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि तो पण म्हणला, हो माझे पण तुझ्यावर खूप प्रेम आहे, खूप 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 सारे प्रेम आहे. असं म्हणून तिने त्याच्याकडे हात उंचवून मिठी देण्याचा इशारा केला. तसं तो गेला पण आणि त्याने स्वतःचे कपडे काढायला सुरुवात केली. पण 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 तेवढ्यात शिवमचा फोन वाजला आणि ती खूप नाराज होत म्हणाली, अहो आधी फोन घ्या, आपण बाहेर आलो आहोत ना, घरचे काळजी करत असतील, फोन नाही घेतला तर. तसं तो फोन बघून गालातल्या गालात हसून म्हणाला, ह्या अतुलच्या तर ना. ती म्हणाली, अहो घ्या ना, ते का असेना पण काही महत्त्वाचे असले तर. तसं तो म्हणाला, फक्त दहा मिनिटात आलो राणी, हं, झोपू नका राणी सरकार. आणि ती म्हणाली, हो नाही झोपत जा. तर तो फोन घेऊन खिडकीपाशी गेला आणि थंड हवा येत होती म्हणून प्रियाने अंगावर पांघरून घेतलं आणि तशीच त्याच्याकडे पाठ फिरून झोपली. आता तो जवळपास अर्धा तास फोनवर बोलून झाले. मागे वळून पाहिले तर प्रियाने तर मस्त अंगावर पांघरून घालून झोपली होती. आणि आता शिवमने तिच्याजवळ येतानाच स्वतःचे कपडे बाजूला काढून फेकले फेकून दिले आणि तसंच पांघरुणात शिरला. तिच्या पोटावर हळूच मिठी मारली. तशी ती म्हणाली, अहो खूप थंड आहे तुमचे हात. तसं तो तिच्या केसात तोंड खुपसून म्हणाला, मग आता होशील ना गरम, होतील गरम तुझ्यामुळे. असं म्हणून त्याने तिच्या तिला स्वतःकडे वळवत तिच्यावर आला आणि आता खूप उशीर केलाच नाही. त्याने तिच्यात प्रवेश घेतला आणि ती पण त्याच्या त्या मुमेंटला साथ दिली. पण आता तो म्हणाला तो म्हणाला होता तसं ती त्याच्या प्रत्येक गोष्टीला नाही म्हणणार नव्हती. पण आज ती गोष्टच वेगळी होती. खूप जास्त प्रेम होते आज दोघांच्यामध्ये बोलण्यात आणि वागण्यात. आणि आणि प्रिया त्याच्या मिठीत हरवून गेली होती. त्याच्या त्या रपटप प्रेमात बुडवून गेली होती. ती त्याला खूप सहन करत होती. तसा तो तिच्या ओठांना छोटासा बाईस बाईट करत म्हणाला, काय गं राणी, जमते की जरा हळूहळू आहे? तशी ती गालातल्या गालात गोड हसून म्हणाली, अहो तुम्ही म्हणाल तसं. तसं तो म्हणला, अरे बापरे प्रिया, किती दिवस झाले हे ऐकण्यासाठी माझे कान तरसले होते ग, आणि आज शेवटी तू ते बोललीच. ठीक आहे, मग मला हवं तसं जमतंय ना? आणि ती त्याला घट्ट मिठी मारत मारली आणि तिने त्याला घट्ट मिठी मारली. आता काही वेळाने दोघे पण घामाघूम होऊन एकमेकांच्या मिठीत निवांत झोपले होते. पण आजचं पिन प्रेम वेगळंच दिसत होतं. दोघांचं एकमेकांवर जीवापाड. आणि आता इथं कपडे घालण्याची घाई अजिबात नव्हती दोघांनाही. तिने तसंच ब्लँकेट छातीपासून खाली घेतलं, पण तिचं ते गोरी गोरी पाठ गळा पाहून शिवमला तिच्यापासून लांब राहणे शक्यच झाले नाही. त्याने तिच्या तिला तशीच जवळ घेतली आणि तिच्या अंगावर एक पाय टाकून तिच्या गालावर किस करत म्हणाला, ए राणी, तू खूपच छान दिसत होती रोजच्यापेक्षाही ह्या लाल साडीमध्ये. ती म्हणाली, अहो किती मस्का माराल, काही हवं आहे का? तो म्हणाला, हो हवं तर खूप सारं आहे, पण तू हो म्हणाली तर. ती म्हणाली, अहो मी कधी अडवले आहे तुम्हाला? तसं तो म्हणाला, बरं. असं म्हणून त्याने तिला पुन्हा स्वतःखाली घेतले. असं म्हणून त्याने तिला पुन्हा स्वतःखाली घेतले आणि पुन्हा एकदा प्रवेश केला तिच्यात. आणि ती म्हणाली, हे हवं होतं का? मग हे विचारतात का? तो म्हणाला, मग तुझ्या परवानगीशिवाय काहीच नाही. ती म्हणाली, हो का? मग मला नको काही आता. अशी ती त्याची चेष्टा करत म्हणाली. तसं तो जरा रपटप किस करत म्हणाला, तुझ्या तर आता. असं म्हणून तिच्यावर पुन्हा एकदा खूप हळूच प्रेम करायला लागला. आणि ती फक्त आता हसत होती, कारण तो सगळ्या अंगावर, तिच्या नाजूक कमरेवर, गळ्यावर, हनुवटीवर, गालावर त्याच्या दाढीचे खुंट फिरवत होता. आणि तशातच त्यानं त्याचं काम संपवून तिच्याजवळ पडला. पण तरीही ती हसतच होती. तो <clears throat> आणि रात्र झाली, खूप जागरण झालं होतं, कारण खूप दिवसांनी आज दोनदा प्रणय क्रीडा झाली ती दोघांची. म्हणून केव्हा दोघांना एकमेकांच्या मिठीत झोप लागली हे कळलेच नाही. तर खूप खूप धन्यवाद आणि कमेंट नक्की करा.